Kokan Kokan म्हणजे लाल तांबड्या मातीचा, भगव्या ध्वजांचा आणि भजन कीर्तनाच्या टाळ मृदुंगांचा. आजपर्यंत वाचलेलं, पाहिलेलं आणि अनुभवलेलं लाल भगवं कोकण आता हिरवं होत आहे. होय, पण ही हिरवाई निसर्गाची नसून हिरव्या विकाराची होते. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नामदार नितेश राणे यांनी पुराव्यानिशी केलेल्या खुलाशानंतर आता sindhudurgaत खळबळ माजली. संपूर्ण जिल्हा हादरवून टाकणाऱ्या या नव्या हिरव्या अतिक्रमणाच्या कव्हर स्टोरीवरच आहे आमचा आजचा जाबसाल जाबसाल जाबसाल. sindhudurgaत वक्फचा हिरवा, देवळं जमिनी लुटायचा येतोय नवा फतवा. नमस्कार, मी साईनाथ गावकर. kokanshahiच्या जाबसाल या सर्वाधिक चर्चेतल्या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत करतो. जाबसालच्या माध्यमातून आपण संपूर्ण समाजाला अस्वस्थ करणारा सवाल आणि त्याचं अपरिहार्य असणारं उत्तर शोधत असतो. आजचा विषय म्हटलं तर आपण दुर्लक्ष करून आपल्याच घरातून हद्दपार करण्याच्या प्रक्रियेचा आहे. होय, अनेकांना हा विषय अतिरंजित वाटेल, पण तुम्हाला काय वाटतंय त्यापेक्षा सरकारचे कागद काय बोलतायत हे महत्वाचं आहे. एका वाक्यात सांगतो, सरकारी आकडेवारीनुसार sindhudurg जिल्ह्यातील जवळजवळ 50% जमिनीवर वक्फ बोर्डाचा हिरवा झेंडा लागणार आहे. आणि त्याही पेक्षा भयानक म्हणजे जिथं तुम्ही श्रद्धेनं डोकं ठेवता त्या sindhudurg जिल्ह्यातील अनेक देवस्थान जमिनींवर वक्फ बोर्डानं आता आपली हिरवी चादर पसरायला सुरुवात केली आहे. अतिशय धक्कादायक अशा प्रकरणात सगळं केव्हाच घडून गेलंय आणि जे यापुढे घडणार आहे ते पाहूनही आपण गप्प राहणार असू तर तुम्हाला आम्हाला कोणालाच स्वराज्याचा भगवा हातात घ्यायचा आणि मुखात शिवछत्रपतींचं नाव घ्यायचा काही अधिकार उरणार नाही. जिल्ह्यातील 50 ते 60% जमीन यादीप्रमाणे 156 ठिकाणच्या जागांवर वक्फ बोर्डानं दावा केलाय. आज सुदैवानं राज्यात आणि केंद्रात हिंदुत्ववादी विचारांचं सरकार नसतं तर कदाचित हिरवे झेंडे आणि बांगेच्या भोंगे लागल्यानंतर कळलं असतं, ही आज भीती वाटायला लागली. ज्यावेळी वक्फ बोर्डाच्या तुम्ही नोंदी पाहाल त्यावेळी मुळात या समाज व्यवस्थेत मिसळून गेलेल्या मुस्लिम समाजाच्या वडिलोपार्जित जमिनी नसतानाही देवस्थान जमिनीवर वक्फचा दावा ठोकलाच कसा गेला? जिल्ह्यात आजही जिथं देवस्थान इनाम 2च्या जागा, त्यांच्यावरची कुळं या संदर्भातील तलाठी, तहसीलदार, प्रांत, कोकण विभाग पातळीवर आज लाखो प्रकरणं प्रलंबित असताना थेट देवळांची जागा कुणालाही न समजता वक्फ बोर्डाच्या दावणीला बांधलीच कशी गेली, हे खरे या प्रकरणातील मूळ सवाल आहेत. या सगळ्या प्रकरणाबाबत वक्फ बोर्डानं, महसूल विभागानं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वक्फ बोर्डाच्या जमीन क्षेत्रावर नोंद झालेल्या देवस्थान समितीनं आता जाब विचारायलाच हवा. गावगावच्या ग्रामदेवतांवर वक्फ बोर्डाची वहिवाट असेल तर मग गावकार, थळकार, कुळकार आणि देवस्थानची जमीन मर्यादा गायब झाली कुठे? हे प्रकरण एवढं मोठं होणार आहे की याबाबत आता प्रत्येकाला बोलायलाच हवं आणि त्याची सुरुवात आम्ही पुराव्यानिशी करतोय. माझ्या हातात जे कागद आहेत ज्यांनी आज प्रत्येकाच्या पायाखालची जमीन ओढून घेतली आहे. तालुका देवगड वक्फ बोर्डाची नोंद MH 004595, धालवलीची जमीन, मीठ मुंबरीची जमीन, कणकवलीची बोर्डलीची जमीन, कुडाळची माणगावच्या आमरडच्या जमिनी, malvan च्या आचरामध्ये तर कहर झालाय कहर. जमिनी संपतील पण नोंदी संपणार नाहीत या वक्फ बोर्डाच्या. हे सगळं झालं कधी? आणि जर हे वास्तवात आलं ना तर कागदपत्रांच्या आधारे जे होईल ते भयानक असेल. आदिलशाही मुघलशाही प्रमाणे गावाच्या गावा उठतील आणि देव मस्तकावर घेऊन पळावं लागेल. या सगळ्याला तुम्ही तयार आहात का? कोण आहे हा अब्दुल रहीम मुजावर, ज्याच्या नावावर देवाच्या जमिनीची नोंद झाली आहे? जिल्ह्यातील देवळा मंदिरांची जागा वक्फ बोर्डाला विकली गेली आहे की ही नोंद महसूल दरबारी कुठल्या फेरफारानं झाली आहे? डोकं सुन्न करेल असा हा प्रकार कोणाच्या आशीर्वादानं झालाय? वक्फ बोर्डाच्या ताब्यातील आज फक्त 156 जागांची नोंद भविष्यात वाढत जाणार आहे. भीती एवढीच आहे की उद्या जर जिल्ह्यातील मोठ्या देवस्थानात या हिरव्या पेन्सिलच्या नोंदी चढवल्या गेल्या तर तुम्ही आम्ही काय करणार आहोत? ओटी नारळांच्या जागेवर आम्ही आता हिरव्या चादरी चढवायच्या का? आज या संदर्भानं वक्फच्या जागा किती आणि त्या कुठल्या फेरफारानं सातबारावर चढवल्या गेल्यात याबद्दल प्रशासन यंत्रणानं खुलासा करायलाच हवा. मुळात आमची प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, एखादं प्रकरण भावनिक किंवा संवेदनशील होत असताना त्याबाबत स्वतःच एक पाऊल पुढे टाकत त्याबाबत प्रशासकीय पारदर्शकता असणं ही तुमची गरज आहे आणि तुमची पारदर्शकता लोकांसमोर मांडणं ही आमची जबाबदारी आहे. पण या सगळ्या यंत्रणेत जर कुठली हिरवी सुई घुसून यंत्रणा कुरतडत असेल त्या त्या सुईचं टोक वेळीच बोथड करायला हवं, हे सुद्धा तितकंच सत्य आहे.
आज या जापसालच्या निमित्तानं माझी kokanshahiच्या दर्शकांना विनंती आहे, या सगळ्यात तुमच्या देवस्थानाला याची झळ बसली आहे का याबद्दल सतर्क व्हा, माहिती घ्या आणि त्याच वेळी यंत्रणेनं या सगळ्या प्रकाराबाबत आपली पारदर्शक भूमिका मांडावी. आणि या जर विषयात तुम्हाला गप्पच राहायचं असेल तर हिरव्या विळख्यातून तुम्हाला सोडवण्यासाठी देवही असमर्थ ठरेल हे सुद्धा तितकंच सत्य आहे. तुम्हाला विळखा तोडावाच लागेल, हे अतिक्रमण उद्ध्वस्त करावंच लागेल. प्रश्न सामाजिक भानाचा आहेच, पण आता प्रश्न आहे आपल्या राहत्या जागेचा, देवस्थानच्या जमिनींचा. या प्रकरणाबाबत अधिकची माहिती टप्प्याटप्प्यानं kokanshahi पुढे आणेलच. तुर्तास या जापसालमध्ये कडवट हिंदुत्वाचा नमस्कार, धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.